नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून नवरात्री सुरू होत आहेत. नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या कुळाची जी कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, तिची सेवा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस कुलस्वामिनी जी असते ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये तिचं वास्तव्य असतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये होणं गरजेचं आहे. तुम्हाला शक्य नाही, तुम्हाला पिरियड्स आहेत, तुम्ही आजारी आहात, घरातील अगदी तुमचे मुलं मुली, तुमचे मिस्टर, सासू सासरे, सुना, कोणीही घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीची सेवा केली तर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तो कायम वर्षभर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने जी सगळी अडलेली कामं आहेत ना ती सुद्धा पूर्ण होतील. ज्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटत होत्या त्याही अगदी सहजरित्या पूर्ण होतील. तुमच्या घरामध्ये आजारपण असेल ते सुद्धा दूर होईल. म्हणजे जे जे काही आहे ना, कारण प्रत्येक गोष्ट पूर्ण होण्यासाठी अगदी म्हणजे तुम्ही स्वामींची सेवा करताय, दत्त महाराजांची सेवा करताय, तुम्ही जे काय पारायण वगैरे करताय, पण तुम्हाला त्या सेवांचा किंवा तुम्ही विविध उपाय करताय त्या उपायांचा तुम्हाला अनुभव येत नाहीये, ते उपाय त्या सेवा तुमच्यासाठी काम करत नाहीयेत, तर अशा वेळेला सुद्धा तुमच्या कुलदेवीची सेवा करणं तुम्हाला गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही कुलदेवीची सेवा कराल ना तर तुम्ही जे सगळ्या केलेल्या सेवा आहेत, जे सगळे केलेले उपाय आहेत ना, त्याचे सुद्धा अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. आजपर्यंत तुम्हाला त्याचे अनुभव का आले नाही? कारण तुम्ही आपल्या आई वडिलांना वाऱ्यावर सोडलं आणि काका, मावशी, आत्या, शेजारी पाजारी ह्या सगळ्यांची म्हणजे तुम्ही तुमची कुलदेवी, कुलदैवत यांची सेवा करत नाही आणि बाकी सगळ्या देवी देवतांची सेवा करताय. मग बाकी सगळ्या देवी देवतांची सेवा तुम्हाला कशी पावेल जर तुम्ही तुमच्या आई वडिलांकडेच लक्ष दिलं नाही, त्यांचाच मान सन्मान तुम्ही करत नाही, तर त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्याकडे काय वस्तू असणं गरजेचं आहे? या वस्तू तुमच्याकडे असतील तर त्याच तुम्हाला वापरायच्या आहेत, नवीन वगैरे आणायची गरज नाही. पण या वस्तू तुमच्याकडे नसतील तर आवर्जून तुम्ही आणू शकता. आणि श्रीयंत्र आणा, हे आणा, ते आणा, मी अजिबात तुम्हाला सांगणार नाही. प्रॅक्टिकली ज्या वस्तू मला लागतात, मी दरवेळेस सेवा करताना लागू शकतात, त्या वस्तू तुम्हाला सुद्धा लागू शकतात. अगदी कॉमन वस्तू, जास्त काही कोणता खर्च नाही, काही नाही, तशा वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे नवरात्रीमध्ये सर्वात प्रभावशाली कुलदेवीची सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. तर तुमच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ असणं गरजेचं आहे. आता इथे प्रश्न येतो की ताई, हा ग्रंथ केंद्रातला वाचावा की बाहेरचा वाचावा? दोन्हीही तेवढंच आहे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये स्वामींचं केंद्र असेल, जवळ असेल, नवरात्रीपर्यंत तिथे तुम्ही जाऊ शकत असाल तर नक्कीच तुम्ही केंद्रामध्ये जा आणि केंद्रातलं तुम्ही दुर्गा सप्तशती आणू शकता. पण हे शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या गावामध्ये एखादं मोठं मंदिर असेल किंवा पूजा भांडारचं दुकान असेल किंवा ग्रंथालय असेल जिथे विविध देवी देवतांचे ग्रंथ वगैरे मिळतात, पुस्तकं वगैरे मिळतात, तर तिथे तुम्हाला जायचं आणि दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा आहे.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे हा व्हिडिओ ऑलरेडी चॅनल चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि तशा पद्धतीने जर आपण दुर्गा सप्तशतीचे या नऊ दिवसामध्ये चौदा पाठ केले तर नवचंडी केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं आणि जी अशक्य अशी वाटणारी कामं आहेत ना ती सुद्धा आपली पूर्ण होऊ लागतात आणि आर्थिक भरभराट सुद्धा आपल्या परिवाराची होत राहते. त्याच्यामुळे दुर्गा सप्तशती ग्रंथ, कुलदेवी तुमची कोणतीही असू द्या, कारण हा पण प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, आमची ही कुलदेवी आहे, ती कुलदेवी आहे, मग आम्ही दुर्गा सप्तशती, हो कुलदेवी तुमची कोणतीही असेल तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाची सेवा करायची आहे. हे झालं पहिलं. दुसरं म्हणजे तुम्ही भलेही वेगळं राहता, नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त तुम्ही बाहेर देशात राहता, दुसऱ्या शहरामध्ये राहता, तुमचं मूळ घर आहे, तुमच्या मूळ घरामध्ये तुमच्या कुलदेवीचे टाक वगैरे आहेत किंवा तुम्ही दोन तीन भाऊ दोन तीन जावा वगैरे आहेत, मग दुसऱ्या जावेकडे कुलदेवीचे टाक वगैरे आहेत, मग मला गरज नाही कुलदेवीचा फोटो देवघरात ठेवायची किंवा मूर्ती देवघरात ठेवायची किंवा टाक देवघरात ठेवायची, असं नाही. जेव्हा आपलं घर वेगळं होतं तेव्हा तुमचे मुलं, तुमचा नवरा, हा तुमचा एक परिवार, तुमचा एक संसार आहे. मग आपला संसार सुरळीत चालावा, आपल्याही संसारामध्ये सुख समाधान ऐश्वर असावं, आपल्याही मुलाबाळांना उत्तम आरोग्य, पतीला त्यांच्या कामामध्ये प्रगती, आपल्याला सांसारिक सुख मिळावं, यासाठी आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती हे असणं गरजेचं आहे आणि हे तुमच्याकडे नसेल तर नवरात्रीच्या अगोदर तुम्ही नक्कीच आणू शकता. इथे एक प्रश्न येऊ शकतो की ताई आता पितृपक्ष सुरू आहे, मग आम्ही या वस्तू आणायच्या का? तर हो, आणू शकतो, काही हरकत नाही. हे काही आपण आपल्या मौज मजेसाठी किंवा याच्यासाठी आणत नाहीयेत, आपण आपल्या कुळाचा म्हणजे कुळाची पुढे प्रगती व्हावी आणि आपण आपल्या कुलस्वामिनीला प्रसन्न करण्यासाठी देवांच्या या वस्तू आणत आहोत. आणि आपले जे पितृ आहेत ते सुद्धा तर पूर्वीपासून आपल्या कुलस्वामिनीचा मान सन्मान करत आलेले आहेत, मग त्यांना तर किती आनंद होईल की चला पूर्वीपासून आम्ही ज्या कुलस्वामिनीचा मान सन्मान करत होतो त्या कुलस्वामिनीचा मान सन्मान सेवा करण्यासाठी आज आमचे जे काही पिढी आहे ते हे सगळं आणत आहेत, ते करत आहेत, त्यांना तर आनंदच होईल. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आणू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही मला आणायचं नाही तर तुम्ही मग ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी सुद्धा जर तुम्हाला शक्य असेल तर आणू शकता. पुढचं म्हणजे की आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना ही आवर्जून करावी. मंगल कलश म्हणजे साक्षात आपली कुलदेवी, तिची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये करत असतो. आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये वर्षभर राहावा, कुलदेवीच्या आशीर्वादाने कृपेने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या संसारामध्ये सुख समृद्धी ऐश्वर राहावं म्हणून. आणि असं म्हटलं जातं की आपल्यावर जर एखादं संकट आलं तर त्या मंगल कलशावर ठेवलेला जो नारळ आहे त्याला तडा जातो, तो तडकतो. म्हणजे कुलदेवी आपल्यावर येणारं एखादं संकट स्वतःवर घेते आणि त्या संकटातून आपल्याला बाहेर काढते. आणि जेव्हा त्या मंगल कलशावर ठेवलेला नारळ असतो त्याला कोंब फुटतं, तर त्याचं जसं जसं झाड होईल तसं तसं आपली प्रगती होते, आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे असे याचे संकेत आहेत, असा आपला भाव आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी तांब्याचा पितळेचा कलश जर नसेल, देवपूजेसाठी जसं आपण तांब्याचा तांब्या वापरतो तसा तुमच्याकडे नसेल तर आवर्जून तुम्ही तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या किंवा तुम्हाला जर शक्य असेल, तुमची परिस्थिती असेल तर चांदीचा तांब्या सुद्धा तुम्ही मंगल कलशाठी कलशासाठी आवर्जून खरेदी करू शकता आणि त्यावर या नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला अखंड दिवा जर लावायचा असेल, आणि हो तुमच्याकडे घटस्थापना असो किंवा घटस्थापना नसो, अखंड दिवा तुम्ही आवर्जून लावू शकता. अखंड दिवा लावण्याचा मुहूर्त कोणता आहे, काय आहे, कसा लावायचा याच्याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने लावू शकता. तर अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही दीप खरेदी करू शकता, दिवा खरेदी करू शकता. आता कोणता खरेदी करावा, तर तुमच्या परंपरेनुसार पिढ्यान पिढ्या कशा दिव्यामध्ये तुमच्या मूळ घरी दिवा लावला जातो अखंड दिवा, तर तसाच दिवा तुम्हाला खरेदी करायचा आहे. जसं की तुमच्या मूळ घरी पितळेच्या दिव्यात अखंड दिवा लावला जातो तर तुम्ही पितळेचाच खरेदी खरेदी करा. तुमच्या मूळ घरी दगडाच्या दिव्यात लावला जातो तर तुम्ही दगडाचाच खरेदी करा. तुमच्या मूळ घरी चांदीच्या दिव्यात लावला जातो तर चांदीचा खरेदी करा. कारण आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं, चालवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपण व्हिडिओमध्ये ह्याचा चांगला वाटला, त्याचा चांगला वाटला, यांनी म्हटलं असा घ्या, त्यांनी म्हटलं तसा घ्या, तर असं नाही. तुमच्या कुळाची परंपरा काय आहे त्यानुसार तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच दिव्यामध्ये अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर ह्या होत्या अशा छोट्या छोट्या तीन चार वस्तू की ज्या आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पूजेसाठी असायलाच हव्यात. आणि छोट्या छोट्या बाकीच्या वस्तू बघा किचनमधल्या तर आपल्या घरात असतात. तुम्हाला लवंगा लागतील, कवड्या लागतील, हिरवी इलायची लागेल, त्याचबरोबर अजून म्हणजे अशा छोट्या छोट्या बऱ्याच वस्तू आहेत. कमळगट्ट्याची माळा लागेल. तुम तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता, तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम. आता तुम्ही म्हणाल मग श्रीयंत्र नाही, मग आम्ही कुंकुमार्चन कशावर करावं? तुम्ही कुलदेवीच्या फोटोवर करू शकता, कुलदेवीच्या मूर्तीवर करू शकता. आणि जर तुम्हाला सेवा करणं होत असेल तरच तुम्ही श्रीयंत्र घ्या किंवा इतर यंत्र घ्या, नाही तर ह्यांनी घेतलं ह्यांनी सांगितलं म्हणून आणायचे, देवघरामध्ये ठेवायचे आणि ते तसेच धुळखात पडले, मग त्या यंत्राचे आपल्याला लाभ मिळण्याच्या ऐवजी त्या यंत्राचे दोष आपल्या घराण्याला लागतात आणि आपल्या संपूर्ण घराला त्याचे जे वाईट परिणाम आहेत ते भोगावे लागतात. मग आजारपण, कामात यश न येणं अशा गोष्टी चालू राहतात. त्याच्यामुळे यंत्र फक्त आणायचे आणि देवघरात ठेवायचे असं करू नका. तुम्हाला जर त्यांची सेवा करणं होत असेल तरच ते यंत्र आणा आणि देवघरामध्ये ठेवा. बाकी एवढ्या वस्तू असतील तरी सुद्धा नवरात्रीमध्ये पुरेसं आहे.